म्हणून मनोज जरांगे पाटील यांचं जो उपोषण चालू आहे त्याच्या समर्थनार्थ आपल्या बार्शी तालुक्यामध्ये मागील 6 दिवसांपासून आनंद काशीद हे उपोषणाला बसलेले होते. अतिशय कडक उपोषण त्यांचं चालू होतं आणि या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये मोठ्या जोराचा पाऊस चालू होता. मला ती काळजी होती की पाऊस सुरू, इकडे मंडपाची व्यवस्था ही झालेली. त्यांना विनंती केली मी बऱ्याच वेळा की तुम्ही आत तरी बसा, पण तेही त्यांनी काही विनंती त्या ठिकाणी मान्य केली नाही. मात्र अत्यंत शांततेपणे आपल्या तालुक्यातील जनतेने त्यांना पण सहकार्य केलेले आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने शांततेमध्ये आपलं जो आंदोलन आहे कोणतीही गालबोट न लागता ज्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आहे किंवा त्यांच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनेप्रमाणे अतिशय शांततेप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये तुम्ही आंदोलन केलेलं आहे, त्याबद्दल तुमचे आभार पण व्यक्त करतो. आणि जे काही या दाखल्यांचा विषय यांनी काढला, आणखीनही आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये दाखले द्यायचं काम चालू आहे. जवळपास 8,000च्या वर आतापर्यंत आपण दाखले आपल्या तालुक्यामध्ये दिलेले आहेत. विशेष शिबिर पण त्यासाठी आपण परवा ठेवलेले होते. त्या दिवशी पण एकाच दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 1000 दाखले आपण दिलेले आहेत. आपण विनंतीला मान देऊन उपोषण पण सोडलं, त्याबद्दल सुद्धा आपले आभार व्यक्त करतो आणि जो प्रशासनाला जो सहकार्य या ठिकाणी आपण दिलेला आहे त्याबद्दल सुद्धा आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
स्थगित आहे, सोडलं नाही, स्थगित.